अत्यंत संपूर्ण देशमंग एअर इंडियाचं विमान ड्रीम लाईनर कोसळणं ही या देशामध्ये दे, हवाई वाहतूक करणाऱ्या प्रवाशांसाठी चिंते चिंताजनक आणि अस्वस्थ करणारी अत्यंत सुरक्षित समजला जाणार कोसळत आणि त्यातले एक प्रवासी वगळता दोनशे एक्केचाळीस प्रवासी मृत्यू पावतात ते विमान ज्या वैद्यकीय हॉस्टेलवर वर कोसळत आहे त्यातले चोवीस डॉक्टर आणि साठच्या च्या आसपास विद्यार्थी मेडिकलचे विद्यार्थी मृत्यू पावतात राख रांगोळी होते गुजरात राज्याचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी जे माझे सहकारी होते राज्यसभेत त्यांचंही त्यात निधन झालं आणि इतकं होऊ नये या अपघाताची जबाबदारी कोणी घ्यायला तयार नाही रेल्वेचा अपघात होत आहेत रेल्वेचा अपघात होत आहेत बेळगाव सारख्या दहशतवादी हल्ल्यामध्ये लोक बळी जात आहेत विमानाचा अपघात होता पण सरकारच्या चेहऱ्यावर मला दुःखाची रेषाही दिसत नाही वेदना दिसत नाही पश्चाताप दिसत नाही कालच्या विमान अपघाताच कोणीही राजकारण करू नये कारण जे मृत पावलेले आहेत ते भारतीय असतील किंवा परदेशी नागरिक असतील ते आपल्या भारतातून एअर इंडिया प्रवास करत होते लक्षात घ्या याच्यामध्ये भारतीय हवाई क्षेत्राची प्रतिष्ठा पणाला लागली एअर इंडिया त्याच खासगीकरण सरकारने केलंय आणि टाटाना दिलाय टाटांनी प्रत्येकी एक कोटी रुपये दिले म्हणून प्रश्न संपत नाही इतका मोठा तांत्रिक बिघाट जे विमान लंडनला चाललेलं आहे दोन्ही विमान दोन्ही इंजिन्स बंद पडतात मी त्यातला एक्सपर्ट नाही दोन्ही इंजिन्स बंद पडतात कोणी म्हणतात पक्षाची धडक मारली काही असेल त्याची चौकशी होईल ब्लॅक बॉक्स मिळाल्यावर पण इतका मोठा अपघात होतो आणि हा एक अपघात आहे आणि अपघात टाळता येत नाही असे जेव्हा अमित शाह म्हणतात तेव्हा या देशावर कोणत्या प्रकारचं राज्य लादलेलं ला। आहे रेल्वेचा अपघात टाळता येत नाही बेळगावचा हल्ला टाळता येत नाही हा अहमदाबाद सारखा भयंकर विमान अपघात टाळता येत नाही मग यांना टाळता काय का टाळता येत मी परत परत सांगतो आम्हाला या विषयात राजकारण करायचं नाही ड्रीम लायनर जेव्हा विकत घेतली तेव्हा त्या ड्रीम लाईनरच्या खरेदीबाबत त्यातल्या तांत्रिक मुद्द्याबाबत प्रश्न उपस्थित करणारे भारतीय जनता पक्षाचेच लोक आपण रेकॉर्ड तपासू शकतो प्रफुल्ल पटेल सिव्हिल एव्हिएशन मिनिस्टर होते आणि त्यांना प्रश्न विचारणारे भारतीय जनता पक्षाचे लोक होते एवढंच माझ्या आज स्मरणामध्ये आहे की लायनर सुरक्षित विमान होत पण जगभरातून तक्रारी आहेत या सदोष हे आहे आणि याचा वापर टाळण्यात यावा या अनुषंगाने जगभरातल्या त्याच्यावरती भारतीय जनता पक्षानंच त्या काळामध्ये आक्षेप घेतले याच्यामध्ये काही गैरव्यवहार झालाय का या खरेदीमध्ये दबावाखाली ही खरेदी झाली आहे का तीनशे पेक्षा जास्त लोकांचे प्राण प्रांतात गेलेत म्हणून आम्हाला चिंता वाटते आणि प्रश्न आम्हाला उपस्थित करावश्य तीनशे पेक्षा जास्त पंधरा लोक आहेत प्रवासी आहेत क्रू मेंबर्स आहेत जबाबदारी कोण घेणार आहे, आहे। साधा प्रश्न आहे याची जबाबदारी कोण घेणार आहे जेव्हा अशा प्रकारचे अपघात युपीए च्या राजवटीत होत होते तेव्हा भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष किंवा भाजपचे विरोधी पक्ष नेते हे त्या संबंधित मंत्र्यांचा राजीनामा मागत होते आणि त्या त्या वेळेला राजीनामे देण्यात आले रेल्वेचा अपघात झाला तर माधव शिंदे यांनी राजीनामा दिलाय काँग्रेस मध्ये रेल्वे मंत्र्यांनी राजीनामा दिलेला आहे आणि तुम्ही खुशाल बसलेला आहात जागेवर जाताय शूटिंग करताय त्याचं चित्रण करताय माणसं मिळली आहेत त्या राखेवर तुम्ही पाय ठेवून चित्रण करता या देशाच दुर्दैव आहे की इतक्या अशा प्रकारच एक राजाच सरकार या देशामध्ये या दुर्घटनेवर राजकारण होता कामाचं तुम्ही आहात एक प्रश्न होतोय की एज्युकेशन मिनिस्टरचा राजीनामा द्यावा काय भूमिका घ्यावी कारण विषय असा की तेलगू यसक ते हे खातं आहे आणि जे काही एनडीएचं सरकार आहे नाही आणि अनेक पक्षांचा पाठिंब्या तर तेलगू नेसन या तर अशा वेळेस हा राजीनामा घेण्या संदर्भात चाल लवकर होऊ शकते किंवा वीस सेकंदामध्ये विमान कोसळतंय वीस सेकंदामध्ये ड्रीमलाईनर कोसळत आहे यात दोनशे बेचाळीस प्रवासी आहेत तीस सेकंदामध्ये विमान कोसळत याचा अर्थ ते विमान उड्डाणासाठी तंत्रज्ञानी त्याला ओके केलेले त्याशिवाय विमान उडणार नाही लंडनला जाण्यासाठी तरीही तीस सेकंदामध्ये विमानाची दोन्ही इंजिन्स बंद पडतात उत्सवी राजाचं सरकार या देशामध्ये आहे की या दुर्घटनेवर राजकारण होता कामा मताचं आहात तरी आता एक प्रश्न होतो प्रश्ण की एव्हिएशन मिनिस्टरचा राजीनामा द्यावा का किंवा त्या बाबतीत काय भूमिका घ्यावी कारण विषय असा आहे की तेलगू देशमकडे हे खातं आहे आणि जे काही एनडीएचं सरकार आहे बहुमत नाही आणि अनेक पक्षांचा पाठिंबा आहे त्यात तेलगु देशमही या तर अशा वेळेस हा राजीनामा संदर्भात चाल लवकर होऊ शकते किंवा वीस सेकंदामध्ये विमान कोसळत आहे तीस सेकंदामध्ये ड्रीम लायनर कोसळत आहे ज्यात दोनशे बेचाळीस प्रवासी आहेत तीस सेकंदामध्ये विमान कोसळत आहे याचा अर्थ ते विमान उड्डाणासाठी तंत्रज्ञानी त्याला ओके केले त्याशिवाय विमान उडणार नाही लंडनला जाण्यासाठी तरीही तीस सेकंदामध्ये विमानाची दोन्ही इंजिन्स बंद पडतात मग गडबड काय त्याची चौकशी केली जाईल चौकशीतून जे निष्पन्न होईल ते भविष्यातही पण आता दोनशे बेचाळीस आणि डॉक्टर्स आणि मेडिकलचे विद्यार्थी यांच्या मृत्यूची जबाबदारी कोण घेणार हा एक अपघात होता असं अमित शाह म्हणतात आणि अपघात टाळता येत नाहीत असं जे सांगितलं जातं तुम्हाला अपघात टाळता येत नाही आणि पेलगावचा हल्ला सुद्धा टाळता येत नाही मग तुम्ही सत्तेवरती कशा करता आम्ही तुमच्या देशात सुरक्षित नाही रेल्वे प्रवासी सुरक्षित नाहीत हवाई प्रवास करणारे लोक सुरक्षित नाहीत पर्यटक सुरक्षित नाहीत मणिपूरची जनता सुरक्षित नाही मग तुमच्या जनता राज्यात सुरक्षित कोण आहे त्याचं उत्तर अमित शहाने द्यायला हवं भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते विजय रुपानी जे गुजरात राज्याचे मुख्यमंत्री होते खासदार होते त्यांचा सुद्धा मृत्यू झाले बदरुद्दीन नावाचे एक मुसलमान स्कॉलर्स आहेत इस्लामिक स्कॉलर्स ते कुटुंब त्यात मरण पावले आहेत प्रोग्रेसिव्ह विचारांनी बदरुद्दीन आणि त्यांचं कुटुंब त्यात मरण पावले कोणीतरी जबाबदारी घ्यावी लागेल प्रधानमंत्र्यांनी घ्यावी नागरी उड्डाण मंत्रालयानं घ्यावी कोणी घ्या कोणीतरी घ्यावी लागेल जबाबदारी रेल्वे मंत्री जबाबदारी घ्यायला तर नाहीत अपघातांची देशांतर्गत हल्ल्यांची जबाबदारी अमित शाह घ्यायला तयार ऑपरेशन सिंधू प्रेसिडेंट ट्रम्पनी हस्तक्षेप करून थांबवलं त्याची जबाबदारी प्रधानमंत्री घ्यायला तयार नाहीत मग राज्य कसलं करताय तुमच्यावर कोणती जबाबदारी नाही आणि तुम्ही मौज करताय सत्तेची इथे देवेंद्र फडणवीस आणि तिकडे मोदी जनता तुम्हाला सरेंडर आहे बिचारी मरते आहे

तीस सेकंदामध्ये विमान त्याचा अर्थ घ्या समजून घ्या तीस सेकंदामध्ये आणि ते सुद्धा ड्रीम लाईनर लंडनला जाणार ती आपण पाहतोय तू चित्र पाहिलंय विमान उडतंय आणि खाली कोसळत आहे मग टेक्निकल एक्सपर्ट जे असतात विमानतळावरचे एटीसीचे लोक जे असतात त्यांनी ते विमान जर उड्डाणासाठी योग्य ठरवलेलं आहे मग मा विमान कोसळलं कसं पंतप्रधान सकाळी पोहचले आहेत पंतप्रधानांकडून घटनास्थळाची फोटो वगैरे आलेले आहेत आम्ही पाहिले होते फोटो व्हिडिओ वगैरे अमित शहा हा घटनास्थळी पंतप्रधान त्यांची संवेदना व्यक्त करता संवेदना व्यक्त करणं आणि जबाबदारी घेण्यात फरक आहे संवेदना माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी काल सगळ्यात आधी व्यक्त केली आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस होता त्यांनी वाढदिवसाचा कार्यक्रम रद्द केला मन हृदय संवेदना आम्हाला सुद्धा आहेत ना म्हणून तर आम्ही हे सगळं करतो आहोत आणि आमचंही हृदय जळत आहे ना दोनशे एक्केचाळीस अधिक डॉक्टर्स आणि वैद्यकीय विद्यार्थी यांच्या मृत्यूनंतर महाराष्ट्र हळहळतो आहे महाराष्ट्र का काय देश हळहळतो आहे ते गुजरातला झालं म्हणून आम्ही आम्हाला दुःख नाही असं नाही गुजरात आमचंच आहे आमचेच बांधव आहेत ते विजय रुपानी आणि आमचे व्यक्तिगत संबंध फार उत्तम होते दिल्लीमध्ये ते माझ्या शेजारी राहायचे त्यांच्या पत्नी कोकणातल्याच आहेत आम्ही म्हणजे फार चांगले संबंध होते त्यांचे आणि माझे विजयभाईंचे फार सज्जन माणूस होता आम्हाला दुःख आहे ना हे जे बदरुद्दीन आणि त्यांचं कुटुंबीय वारलं मी त्यांना ओळखत होतो इस्लामिक स्कॉलर्स आहेत फार मोठ्या मोठं काम केलं आहे त्यांनी मुसलमानांच्या जीवनात सुधारणा आणण्यासाठी असे अनेक लोक आहेत हे जे कॅप्टन सबरवाल आहेत ते आमच्या पवईचे आहेत आम्ही आम्हाला दुःख नाही असं नाही गुजरात आमचंच आहे आमचेच बांधव आहेत ते विजय रुपाणी आणि आमचे व्यक्तिगत संबंध फार उत्तम होते दिल्लीमध्ये ते माझ्या शेजारी राहायचे त्यांच्या पत्नी कोकणातल्याच आहेत आम्ही म्हणजे फार चांगले संबंध होते त्यांचे आणि माझे विजयबाईंचे फार सज्जन माणूस होता आम्हाला दुःख आहे ना हे जे बदरुद्दीन आणि त्यांचं कुटुंबीय वारलं मी त्यांना ओळखत होतो इस्लामी स्कॉलर्स आहेत फार मोठ्या मोठं काम केले आहे त्यांनी मुसलमानांच्या जीवनात सुधारणा आणण्यासाठी असे अनेक लोक आहेत हे जे कॅप्टन सबरवाल आहेत ते आमच्या पवईचे आहेत कॅप्टन सबरवाल पवईचे आहेत त्यातले जे बरेचशा मुली आहेत क्रू मेंबर्स त्या महाराष्ट्रातल्या आहेत बदलापूरच्या आहेत उरणच्या आहेत पंढरपूरचे कुटुंब आहे आम्हाला दुःख आहे ना दुःख आहे म्हणून ते मी बोलतोय ना पक्षाच्या वतीनं प्रवासी सात पोर्तुगीज प्रवासी आहेत आणि एक कॅनडाचा प्रवासी त्याच्यामुळे संपूर्ण देशभरामध्ये हा आकार भारतातून हवाई प्रवास करण्यासंदर्भात जर जगाने काही निर्णय घेतला तर ती भारताची नाचक्की होईल भारतामधला हवाई प्रवास सुरक्षित नाही ही जर भावना जगभरात पसरली तर याच्यामध्ये देशाची नाचक एकेकाळी एअर एक एक इंडिया महाराजा होता त्याला महाराजाची प्रतिष्ठा होती लक्षात घ्या म्हणून आमचं एक या भारतीय नागरिक म्हणून आमचं हृदय जळत बहुत तो तो की बहुत ही दुःखद चिंता शॉकिंग तीस सेकंड में एक ड्रीम लाइनर सबसे सुरक्षित हवाई जहाज इस विश्व का माना जाता है वो हमारे आंख के सामने उसका ऑफ होता है और हमारे आंख के सामने क्रैश होता है ऑफ और क्रैश में तीस सेकंड का सिर्फ अंतर है वो तो हम देखते हैं मेडिकल स्टूडेंट की जो इमारत है उसके ऊपर वो गिरता है 24 डॉक्टर और 60 से ज्यादा डॉक्टर बनने वाले बच्चे वहां उनकी जान चली जाती है 300 से ज्यादा लोगों की जान चली गई क्या उसके लिए कोई जिम्मेदार है या नहीं है? क्या सिर्फ एक्सीडेंट है इसलिए छोड़ देंगे देश के गृह मंत्री कल घटनास्थल पर गए बाद में कहा कि ये एक्सीडेंट है और एक्सीडेंट टाल नहीं सकते ये उनका बयान है ये सरकार जो तो बैठी है वो एक्सीडेंट टालने के लिए भी बैठी है लोगों की जाने बचाने के लिए बैठी है पहलगा जैसे हमले रोकने के लिए बैठी है यह सरकार की जिम्मेदारी है रेलवे के एक्सीडेंट होते हैं तो एक्सीडेंट है उसकी जिम्मेदारी कोई नहीं लेता है मणिपुर में दंगे चल रहे वहां लोग मरते हैं उनकी जिम्मेदारी कोई नहीं लेगा हम अहमदाबाद जैसे हवाई हादसे होते जहाँ तीन लोग मरते वो भी एक्सीडेंट बोलकर छोड़ देते हैं पहलगाव का हमला वहां जो सिंदूर उजार दिया हमारे महिलाओं का वो छोड़ देते हैं तो सरकार क्यों बैठी है सरकार की जिम्मेदारी क्या है एक्सीडेंट है हमला है ये कब तक चलेगा आप बताइए कल अहमदाबाद में जो तो एयर क्रैश हुआ है प्लेन क्रैश हुआ है ड्रीम लाइनर का उसकी जिम्मेदारी किसी को तो लेनी पड़ेगी तीस मिनट तीस सेकंड में हमारे सामने जहाज उड़ता है टेक ऑफ होता है और नीचे आता है दोनों इंजन एक तो बंद हो गए या और कुछ हुआ अंदर तो क्या है आप उस बारे में आप बोलेगे नहीं इंक्वायरी होगी जरूर होगी सामने सामने नहीं आएगा लेकिन भारतीय जनता पार्टी ने जब ये ड्रिप लाइनर का डील हुआ था यूपीए सरकार में तो सवाल खड़े करने वाली ये भारतीय जनता पार्टी थी रिकॉर्ड देखिए पार्लियामेंट का सवाल पूछने वाली भारतीय जनता पार्टी रही कि यहाँ कुछ गड़बड़ है तो अब गड़बड़ खत्म हो गई क्या है चलिए देखिए आप कहेंगे हाँ तो हमने मांग करने की जरूरत नहीं जिम्मेदारी खुद लेनी चाहिए जिम्मेदारी खुद लेने चाहिए बार अभी हम रेलवे मिनिस्टर का इस्तीफा मांगते हैं। पहलगा के बाद हमने गृह मंत्री का इस्तीफा मांगा जिम्मेदारी लेते हैं क्या ये है लोग बोला संपला धन्यवाद जब कोई हेलीकॉप्टर भी गिरता है जब कोई छोटा प्लेन भी गिरता है तो उसकी इंक्वायरी डीजी से करती है होती है इंक्वायरी ये तो इतना बड़ा हादसा है पूरा विश्व शॉक में पूरा वर्ल्ड शॉक में है। इसकी तो इंक्वायरी होगी वॉइस रिकॉर्डर ब्लैक बॉक्स जब मिलेगा तो वो सी बातें सामने आ जाएगी नहीं, सरकार क्या सरकार बोल रही सरकार छोड़ती थी एक्सीडेंट तीन सौ लोगों की जान चली गई है उसे सिर्फ एक्सीडेंट बताकर नहीं छोड़ सकते जिम्मेदारी सरकार को लेनी पड़ेगी ये जो प्राइवेटाइजेशन किसने किया है सरकार ने किया है ना सरकार नहीं चला सकती ना ये तो जिम्मेदारी कौन ले तो थे। जाने थे। हाँ। जाने क्या जाते रहेंगे